सांगाल पंच्याऐंशी त्याचे.
किती?
पंच्याऐंशी. दाताला चार दाते.
हा का?
हा हा, शर्यतीला कल्लेला आहे.
पंच्याहत्तर हजार.
चार दिवस आणायचे मग पैसे द्यायचे.
चार दिवस आणते मग पैसे द्यायचे.
हा, फुल मार्का बास्का.
फुल गॅरंटी.
फायनल पस्तीस हजार.
पस्तीस. याचे किती सांगितले म्हणले? पासष्ट. पासष्ट का? किती दाताला?
सहा हजार.
सहा दात आहे का? काय कसे दाताला?
दाता सहा सहा दात.
दाखा दात दाखा. हम्म
तेव्हा आहे का?
हम्म काय कामाला काय चालू आहे?
सगळ्या कामाला चालू, गाडी आवताला चट बळीरामला चट सगळ्या कामाला चट बोलीत सगळे बोली फुल गॅरंटी.
हा का? बैरामाला पण उनगाड्या बास का? सगळी बोली फुल गॅरंटी. हा का? काय कुठं आले तुम्ही?
आम्ही आंबटजी.
आंबडचे का?
हा,
बर ठीक आहे. काय सांगितले कसे रेट?
रेट सांगतायचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
चार दिवस आणायचे मग पैसे द्यायचे.
चार दिवस आणते मग पैसे द्यायचे.
हा, फुल मार्का बास्का सगळं सगळं.
फुल गॅरंटी. सगळं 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 सगळं. शेवट किती होईल?
शेवट सत्तर पर्यंत तुमच्या चॅनल पर्यंत.
सत्तर. सत्तर ला का?
हा,
बर, काय तुमचा नंबर सांगा.
एक्क्याण्णव पंचेचाळीस झिरो दोन चौऱ्याण्णव सत्त्याण्णव.
हा हा ठीक.
अरे इकडं
हा बस येऊ दे येऊ दे इकडे घ्या आता धावून इकडे.
पलीकडे ते माग
का दाताल कसे दादा?
बिंदात
बिंदात आहे. हा का? काय कसे सांगितले?
चाळीस हजार सांगितलं.
दोन्ही वासराचे का? हा का? चालू कशालाच नाही ना? का छकड्याला?
नाही, छकड्याला चालू आहे.
छकड्याला चालू आहे का? कोणतं चालू आहे?
दोही चालू आहे.
दोन्ही छकड्याला चालू आहे का?
बिगर यसन नसल्याचे.
हा का? बर. तुफान वाटते वासर. हा किती होईल शेवट?
हम्म फायनल पस्तीस हजार.
पस्तीस.
हम्म
बर ठीक आहे. कुठं आले?
कवडगाव.
कवडगाव का? बर ठीक आहे. तुमचा नंबर सांगा.
सांगा दाम सांगा त्याला.
सांगा दाम.
पंच्याऐंशी हजार रुपये. पंच्याऐंशी हजार यांचे.
हा
पूर्ण चालेल का? हा, पुरे गॅरंटी. एक लाख. याचे पंचावन्न. पंचावन्न.
पंचावन्न का?
दोन दात. दोन दात दोन.
दोन दात आहे का?
लाल पलीकडे. लालचे एक्केचाळीस.
लालचे एकेचाळीस का?
एक्केचाळीस. यायचा व्यवहार झालेला आहे बहात्तर हजार दिले.
आणि तो पलीकडला तो एक
पलीकडचे पासष्ट आहे.
पासष्ट का?
पासष्ट.
तुमचा नंबर सांगा भाऊ.
नाही ना तेवीस अडतीस अठ्ठावन्न बत्तीस.
हा अडतीस आठ नंबर. पलीकडली जोड दाखवा ना एकदा ते. ही गेली का?
हा ही दिलेली.
अच्छा, यो एवढा मोठा यो.
यो राहिलेला आहे.
हा का? यो याचे किती सांगितले म्हणले?
पासष्ट.
पासष्ट का? किती दाताला?
सहा हजार.
सहा दात आहे का? घ्यायचं द्यायचं असले तर होईल का कमी?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल का? शेवट किती जाईल त्याचं?
शेवट एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार का?
का कसं आहे दाताला?
आणि दाताला चार दात आहे.
हा का?
हा हा शर्यतीला हाकललेला आहे.
कशाला हाकललेला आहे?
शर्यतीला का?
हा काय
सरासरी अडीच तीन वर्षाचा आहे.
अडीच तीन वर्षाचा आहे का?
अडीच तीन वर्ष.
बर. काय घ्यायचं द्यायचं का सांगितलं त्याचे?
ते सांगाल पंच्याऐंशी त्याचे.
किती?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार आहे.
पंच्याऐंशी का?
हा
शेवट कसा होईल?
होईल का मागितल्यावर थोडंफार कमी जादा होईल ना.
शेवट मागितल्यावर होईल ना.
कमी जादा होईल का? हा का?
हां मिरेवाले
सांगा फायनल.
फायनल होईल ना सौद्याला बसल्यावर.
सौद्याला बसल्यावर होईल का फायनल?
हो हां हां
बरं बरं. काय दाताला किती? चार दात.
चार दात चार दात.
चार दात झालेला आहे.
हा का? बर ठीक.
किंमत किती? पंच्याऐंशी सांगता का?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
तुमचा नंबर आणि हे सांगा ना नाव.
शहाण्णव तेवीस अठरा त्र्याऐंशी तीस.
हम्म. अच्छा ठीक.
अजून एक नंबर घेऊन टाका, शहात्तर सहासष्ट दहा एकावन्न एकवीस.
हां
तेवीस.
बर.
तोच नंबर आहे ना?
तोच तोच.
दाता दाखवा ना एकदा.
हो.
हां कसे दादा यांची दाताला?
दाताला कडदात करू आले.
कडदात करू राहिले का?
हां कामाला पूर्ण गाडी वखराला.
कामाला काय चालू आहे? हा का? हा सगळ्या कामाला चालू आहे का?
सगळ्या कामाला चालू.
हां हां.
हा का? काय कसे सांगायला यांचे?
त्यांचे एक्क्याऐंशी सांगतो.
एक्क्याऐंशी. अरे बाप, काय एक्क्याऐंशी मग काही होईन का घ्यायचं द्यायचं असलं तर?
हां होईल ना कमी जादा होईल ना.
तरी हा का? कामाला उठका बस का उनगाड्या?
नाही नाही पुरे पुरे कामाला गॅरंटी
पूर्ण पूर्ण गॅरंटीची
पुऱ्या पुऱ्या कामाला.
गॅरंटीचे.
पूर्ण गॅरंटी शेती केलेली आहे त्यांनी.
हा का?
हां
शेवट द्यायचे असले तर किती होईल?
होईल ना हजार पाच दोन हजार इकडं तिकडं.
पाच दोन हजार इकडे तिकडे का? बर ठीक. तुमचा नंबर सांगा ना एकदा परत.
शहाण्णव तेवीस अठरा त्र्याऐंशी तीस.
हां हां ठीक.